मम्मा, आपले रस्ते का बनवले खराब आहे?
काय ग? अगं, झाले रस्ते खराब, जाऊ दे.
मग आपण बनवू ना.
आपल्याकडे एवढे पैसे नाही ना बाळा, कोण बनवीन?
मग कालचे रक्षाबंधन आहे, त्याने करून तेवढ्यात होईल.
हा, तेवढ्याच रस्ता होतं येड्या रताळ्या. रस्त्याला लय पैसे लागते आपल्याला, घर बनवायला पैसे आहे का?
एवढे का?
हा.
मग आपण आहे ना काय करायचं?
हं. काय करायचं?
तेवढ्यातच करू ना, काय तेवढ्या.
तेवढ्यात आपलं एवढं एवढं काही होईल का बाळा? आपल्याला घर नाही राहिलं, घर घ्यायचंय, त्याच्यात रस्ता होईल का ग येड्या रताळ्या? त्याला लई मोठे पैसे लागत, घर भरून पैसे लागत. हा हा, तेवढे पैसे लागत.
एवढे. हा, मग ना आपण घेऊ ना.
हां, कुठून आणायचे एवढे पैसे?
कामातून.
आणि कोण जाईन कामाला एवढं पैसे आणायला?
तू,
मी का? हां, तू पण जाशील का कामाला? तुला कोण काम देईल?
मीच घेईन का?
आणि काय काम करशील? हं.
ऑफिसर.
हा, आणि एवढं एवढं पुरीला ऑफिसर बनवल्यावर अगं काय मानवी.
<laughs>
हा.